जत तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्याच्या पिकाचे नुकसान पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, युवा नेते माननीय राजाराम चमकेरी यांनी केली मागणी. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गेल्या चार दिवसापूर्वी जोरदार पाऊस पडल्याने अनेक शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोळगिरी, वळसंगसह जत तालुक्याच्या पूर्व भागातील उमदी, उटगी, माडग्याळ, बेळोंडगी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाले असून पूर्व भागातील अनेक द्राक्षबागा पाण्यामध्ये आहेत, तर हातातोंडाशी आलेला तूर, उडीद या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. कोळगिरीतील अनेक कांदा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतातील कांदा पूर्णपणे कुजून जात आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झालेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जत तालुक्याच्या पूर्व भागात भेट दिलेली आहे. त्यामुळे कृषी विभाग व महसूल विभागाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना येणाऱ्या चार दिवसामध्ये तातडीने मदत द्यावी, अशी जोरदार मागणी माननीय युवा नेते राजाराम चमकेरी यांनी एका निवेदनाद्वारे केलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.